आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील भोगावती नदीच्या तीरावर डोंगराच्या कुशीत वसलेल्या भैरेश्वर गावातील हे पांडवकालीन हेमाडपंथी श्री विष्णू नारायण मंदिर. ज्यावेळी श्री विष्णू नारायण रथातून मार्गक्रमण करत होते, त्यावेळी रथाचे चाक निखळले व ते तळ्यात येऊन पडले. तळ्यात असलेले ब्रह्मकमळ आणि नयनरम्य वातावरण श्री विष्णूंना खूप भावले, त्यामुळे ते तिथेच निद्रावस्थेत स्थायिक झालेत. इथं आल्यावर एक अशीही गोष्ट ऐकायला मिळाली की एक गरीब पुजारी या तळ्यातील श्री विष्णूची पूजा अर्चा करण्यासाठी दररोज पाण्यातून पोहत यायचा. एके दिवशी पूजा करताना पुजाऱ्याच्या हातातील लोखंडाची अंगठी सोन्याची झाली. पुजाऱ्याच्या लक्षात आले की मूर्तीच्या नाकात आणि पायाच्या बोटात परीस आहे. मग काय, तो पुजारी दररोज आपल्या सोबत सापडेल ते लोखंड घेऊन यायचा आणि सोने करून परत जायचा. त्यामुळे तो पुजारी खूप श्रीमंत झाला. त्याचा लोभ इतका वाढला की दररोज लोखंड पोहत घेऊन जाण्यापेक्षा मूर्तीवर घाव घालून परीस घरी घेऊन जायचा प्रयत्न पुजाऱ्याने केला. जेव्हा त्याने मूर्तीवर घाव घातला, त्या क्षणी मूर्तीचे नाक व पायाचे बोट तुटलं आणि तळ्यात येऊन पडलं. आणि आजही तुम्ही मूर्तीकडे पाहिलं की मूर्तीचे नाक व पायाचे बोट तुटलेले पाहायला मिळते. या मूर्तीवर श्री विष्णू शेष नारायणचे दशावतार कोरलेले पाहायला मिळतात. मूर्ती बघता क्षणी कोणालाही मोहेल अशी आहे.